नमस्कार, तुमच्याही चेहऱ्यावर खूप सुरकुत्या पडत आहेत का? बऱ्याच महिलांचं वय झालंय म्हणून सुरकुत्या पडत आहेत, तर बऱ्याच महिलांचं वय झालेलं नसून सुद्धा चेहऱ्यावर सुरकुत्या पडत आहे. आपण पहिले हे अभ्यासूया की चेहऱ्यावर सुरकुत्या का पडतात. सर्वात पहिले तर वय झाल्यावर सुरकुत्या पडतात आणि दुसरी गोष्ट, तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर आणि जेलची जर कमी पडली किंवा हायड्रेशन कमी पडलं तर चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडत असतात. या सुरकुत्यांवर घरगुती उपाय आणि प्रोडक्ट्स कुठले कुठले मार्केटमध्ये आहे त्यावरचा आज आपण अभ्यास करूया. चेहऱ्यावर सुरकुत्या ह्या सर्वप्रथम ह्या डोळ्यांजवळ आणि ओठांजवळ पडायला सुरुवात होतात. आपल्या शरीरामध्ये सर्वात जास्त लवकर चेहऱ्यावर डिहायड्रेशनचे लक्षणं दिसून येतात. पाणी कमी पिणाऱ्या महिलांमध्ये किंवा थोडेही न्यूट्रिशन्स न घेणाऱ्या महिला किंवा क्रीम रेग्युलर न लावणाऱ्या महिलांमध्ये सुरकुत्यांचं प्रमाण जास्त आहे. घरगुती उपाय जर का आपण सुरकुत्यांवर बघायला गेले तर अगदी सोपे सोपे छान छान उपाय आहेत. जसं की कोरफडीचा गर रेग्युलर लावल्याने तुम्ही डायरेक्ट सकाळी उठल्यावर कोरफडीचा गर अप्लाय करू शकतात किंवा रात्री झोपताना रेडीमेड ॲलोवेरा जेल तुम्ही तुमच्या चेहऱ्याला जर लावलं तर तुमचं वय जे आहे तर ते कमी दिसायला लागते. थोडक्यात सुरकुत्या ज्या आहेत त्या अजिबात दिसत नाही. काही टाईटनिंग फेस मास्क मिळतात मार्केटमध्ये, तेही तुम्ही लावू शकतात, ज्याला टाईटनिंग फेस शीट्स म्हटलं जाते. याच्यामुळे सुरकुत्या खूप लवकर टाईट व्हायला लागतात. घरगुती उपायामध्ये चेहऱ्याला साय लावणं हे सुद्धा सुरकुत्यांवर अगदी चांगला आणि रामबाण उपाय आहे. तुम्ही जर चेहऱ्याला रेग्युलरली साय लावली तर तुमच्या सुरकुत्या तुम्हाला कंट्रोलमध्ये येताना दिसतील. याचबरोबर आईस थेरपी, जे की सगळ्यांना माहिती आहे, मी नेहमी सांगत असते, खूप सोपा आणि सर्वात चांगला उपाय मी आज सगळ्यांना सांगते. एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये व्हाईट साधा पांढरा शुभ्र कॉटनचा रुमाल टाकायचा आणि ते बाऊल तसं त्या रुमालासह फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीझरमध्ये नव्हे, फ्रीजमध्ये 2 तास ठेवायचं. 2 तासांनंतरून तो बाऊल काढून त्यातला रुमाल हा छान पिळून तुमच्या चेहऱ्यावर ठेवायचा आणि 5-10 मिनटं तो चेहऱ्यावर तसाच ठेवायचा. यामुळे स्किन टाईट होत असते आणि पोर्स मिनिमाइज होतात, म्हणजे ऑटोमॅटिक तुमच्या चेहऱ्याच्या ज्या सुरकुत्या आहेत त्या कमी व्हायला लागतात आणि तुमचा चेहरा हायड्रेट दिसायला लागतो. याला 1 रुपया पण खर्च नाही आहे. फक्त विषय एवढा आहे की हे करण्यासाठी तुम्ही वेळ काढणं आणि तुमचा मूड बनवणं हे जास्त गरजेचं आहे. बऱ्याच महिलांना सांगितलं जाते, मॅम आज मूडच नाही झाला, मॅम आज कंटाळाच आला. कंटाळा थोडासा बाजूला ठेवून जर ह्या गोष्टी रोज केल्या तर तुम्हाला सुरकुत्यांना चांगल्या आणि चांगला रिझल्ट मिळेल. प्रोडक्ट्स नॉलेजबद्दल माहिती घेऊया की मार्केटमध्ये सुरकुत्यांसाठी कुठले कुठले प्रोडक्ट आलेले आहेत. अँटी एज मिरॅकल्स असे हे असतात, ज्याला आपण अँटी एजिंग क्रीम म्हणतो. याच्यामुळे सुरकुत्या बऱ्या होत असतात. बाकी दुसरा कुठलाच ऑप्शन नाही आहे. एक ऑप्शन आहे पॉन्ड्स एज मिरॅकल किंवा ओले कंपनीची एक क्रीम आहे. तर पॉन्ड्स एज मिरॅकल किंवा ओले टोटल 7 इफेक्ट ह्या दोन क्रीममधली कुठलीही एक क्रीम तुम्हाला जी परवडेल आणि आवडेल ती तुम्ही घेऊन ती रोज रेग्युलर सकाळी तुम्हाला अप्लाय करायची आहे आंघोळ झाल्यावर. पॉन्ड्स एज मिरॅकल किंवा ओले टोटल 7 इफेक्ट या दोन क्रीममधनं एक क्रीम निवडा आणि ती तुम्ही दिवसाला डेली यूजला चालू करा. रात्री झोपताना तुम्हाला अँटी एज मिरॅकलच लावून झोपायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला येणार आहे ॲक्वासॉफ्ट क्रीम किंवा एमोलेनचा मॉइश्चरायझर किंवा अँटी एजिंगमध्ये पिलग्रीमचं सुद्धा आलेलं आहे, जे तुम्ही रात्री झोपताना लावू शकतायत आणि ते तुम्हाला लावायचं आहे. किंवा ॲलोवेरा जेल कपिवा कंपनीचा आणून रात्री झोपताना कपिवा कंपनीचा ॲलोवेरा जेल जर का तुम्ही चेहऱ्याला लावून झोपलात तर तुमचे सुरकुत्या खूप लवकर कव्हर होतील. जसं मी नेहमी सांगते, आठवड्यातून एक दिवस रात्री झोपताना रेटिनॉल चेहऱ्याला लावायचा. रेटिनॉल हा तुमच्या चेहऱ्याला गोरं करतो, टॅनिंगपासून दूर करतो आणि तुमच्या वयाला लपवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. म्हणून आठवड्यातून एक दिवस रेटिनॉल तुम्हाला लावायचाच आहे आणि लावायचाच आहे. तो लावल्याने तुम्हाला जो रिझल्ट मिळतो तो अतिशय सुंदर मिळतो. जेव्हा तुम्हाला सुरकुत्या पडायला लागतात तेव्हा कुठल्या गोष्टी नाही करायला पाहिजे. चेहऱ्याला डाय क्ले मास्क नाही लावायला पाहिजे. डाय क्ले मास्क लावल्याने तुमच्या चेहऱ्यावरचे सुरकुत्या आणखीन वाढू शकतात. सर्वात छान टिप्स की अँटी एजिंगचे फेशियल मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, अगदी स्वस्त आहे. तुम्हाला महिन्यातून एकदा अँटी एजिंगचं फेशियल करायचं आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला लस्टरचं पिगमिटेशन विथ अँटी एजिंग हे एक फेशियल आहे, जे फक्त 299 रुपयाचं फेशियल आहे आणि त्याच्यामध्ये तुमचं 3 वेळेस फेशियल होत असते. तर तुम्ही ते फेशियल आणू शकताय, त्याचासुद्धा तुम्हाला खूप आणि खूप चांगला रिझल्ट मिळेल. अशाच आणखीन माहितीसाठी माझ्या ह्या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्याही चेहऱ्यावर खूप वांगाचे, पिंपल्सचे जुने डाग पडलेले आहेत का? जर हो तर आजचं दुपारचं सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, ती नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि लहान मुलांसाठी मी अबॅकसचे क्लासेस घेऊन आलेली आहे. ज्यांनाही अबॅकस क्लास करायचा असेल त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. अबॅकस फक्त 999 रुपयात स्टडी मटेरियल तुम्हाला घरपोच येणार आहे. 2 बुक्स आणि एक कॅल्सी फ्री ऑफ कॉस्ट. 999 रुपयामध्ये तुमची 3 महिन्यांची एक लेव्हल कंप्लीट होणार आहे आणि याच्यामध्ये अगदी चांगल्या आणि सोप्या पद्धतीने आम्ही पर्सनली लक्ष देऊन मुलांना अबॅकस शिकवतो. सर्टिफाईड कोर्स आहे. आणखीन माहितीसाठी मला संपर्क करा. Thank you.